ज्ञानसंस्कार शिबिराचं आयोजन. समाजामध्ये ज्ञानवृद्धी होऊन संस्काराची अभिवृद्धी व्हावी या हेतूने 14 ते 25 मे या कालावधीमध्ये सम्यक विद्या ज्ञानसंस्कार शिबिराचं आयोजन बाहुबली कुंभोज येथे केल्याची माहिती सम्यक विद्या ज्ञान संस्कार शिबिराचा आयोजक बालब्रह्मचारी तात्या भैया यांनी दिली.
संस्काराच्या अभावामुळे आजच्या काळात धर्ममार्गातून व धर्मकुलातून पलायनाची वृत्ती वाढत चालली आहे. समाजातील युवा वर्ग धर्म प्रवृत्तीपासून दूर जाऊन व्यसनाधीनता व अनैतिकतेकडे प्रवृत्त होत आहे. या प्रवर्तनाला रोखणारा परिवर्तनाचा मार्ग हा संस्काराच्या अभिवृद्धीतूनच होणार आहे. यासाठीच आपल्या धर्माचे मूल तत्वज्ञान, सिद्धांत आणि मौलिक विचार जिनवाणीच्या माध्यमातून जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे या शिबिराचं आयोजन केलं असून शिबिरामध्ये जिनसंस्कार भाग 1 व 2, सम्यक ज्ञान संस्कार, तत्वार्थ सूत्र, द्रव्यसंग्रह, रत्नकरंडक, श्रावकाचार, 24 ठाणा इत्यादी विषयांचे अध्यापन या शिबिरामध्ये केलं जाणार आहे. यावेळी परमपूज्य मुनिश्री विशाल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री धवल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री सहज सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री मोक्ष सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री उत्कृष्ट सागरजी महाराज, क्षुल्लक श्री मंथन सागरजी महाराज यांच्या उपस्थितीत शिबिर पार पडणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेला निलेश शिरोटे, निर्मला चौगले, अभयकुमार बरगाले, बाहुबलीचे गोमटेश बेडगे, तात्यासाहेब अतने, DC Patil आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप नांद्रेकर, बाहुबली.
14 मे 2025 ते 25 मे 2025 अखेर अतिशय क्षेत्र कुंभोज बाहुबली या ठिकाणी सम्यक विद्या ज्ञान संस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून धार्मिक संस्कार आणि धर्मापासून जी युवा पिढी दूर जात आहे त्या युवा पिढीला धर्मामध्ये, धर्ममार्गामध्ये आणणं, धर्माशी जोडणं, त्याचबरोबर समाजामध्ये जी व्यसनाधीनता वाढू लागलेली आहे ती व्यसनाधीनता रोखण्यासाठी या संस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे.